किसी को इज्जत नहीं मिलती, बाहरी इज्जत रहती है. वो वो, वो आप लोगों ने वीडियो भी देखे होंगे, वो घर पे अच्छा अच्छा कपड़ा पहनते हैं सब, वो क्या.
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे. तर बरेच जण म्हणतात आज एकादस सोडायला काय काय केले. तर चपाती भाजी वगैरे केली आहे आणि आज जरा घाई आहे मागं, स्वयंपाक आवरायचं चालू आहे, कारण आज गौंडी मिस्त्री येणार आहेत आपले, गावडे मिस्त्री. आपल्याला पाया सगळा भरून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी जरा घाई चालली आहे कामाची. सकाळचे आठ वाजत आलेले आहेत. चपात्या इकडं बटाटे वगैरे उकडलेत छानपैकी. पिवळा बटाटा करायचा आहे, म्हणजे अनुष्काला लय आवडतो है ना अनुष्का? आवडतं. तर कांदा तिने चिरला, कोथिंबीर नीट करते आणि कढीपत्ता है ना, तिचं चाललंय मदत करायचं. आणि त्यांचं बाहेर काय चाललंय दाखवते. इकडे चिमणीचं मेकअप चालू आहे. मेकअप चालू आहे का? गल्ल्यात पैसे टाकते.
पैसे काढती ग, मला खायला लागले.
काढू नको, तिथं होते की आत पहिले काढलेले.
ते सगळं टाकलं.
सगळंच वय. बरं, त्यांच्याकडे जाऊया आपण. चपाती एवढी भाजते म्हणून. आणि शिरा करते मस्तपैकी छान तुपातला मस्त, आपलं माऊली तूप आहे ना, शिरा वगैरे असा इतका छान लागतो ना ह्यात बनवलेला. असं असं जिबी कसं दोन तीन तास तरी असं ते तूप असं रेंगाळल्यासारखं मस्त असं स्वाद छान वाटतं. सगळ्यांसाठीच बनवते शिरा. त्यांचं चाललंय पाया खंदायचं, ते नियोजन सगळं बदलल्यामुळं. नाही तर पहिला त्यांनी काढला होता. एकच साईड एकच साईड राहिली आता.
हम्म. तासभराने.
चाललंय एक तासभर तर मिस्त्रीच येतात. तर चाललंय असं ह्यांचं. बघूया आता पाया भरल्यानंतर कळेल आपल्याला कसं आहे काय आहे, है की नाही?
हम्म. कळल कळल, जसं घर कळालं तसं हे पण कळल. लगेच नाही कळणार, पण सहा महिन्यानंतर समजेल, आहे का नाही?
बर.
कारण सहा महिने जातील
हो, जातील सहा महिने.
किंवा आठ महिने जातील.
आठ महिन्याच्या पुढे नका जाऊन देऊ.
नाही, बारा महिने लागले तरी चालतील, आपल्याला काय उचल आहे का?
जाऊ का? चाललंय त्यांचं, चलू द्या. चला, उरकला आमच्या गुडगरलनी शाळेत जायला आहे ना. हाच ड्रेस घालणार होय?
हा.
हाच आवडला होय तुला? बाई बस मग इथं. काय म्हणते?
काही नाही.
म्हण की काहीतरी. काय नाही काय?
गळ्यात पैसे टाकलं, मेकअप केला आणि बसली इथे.
होय, बॉटल भरायची, डबा भरायचा, शाळेत जायचं.
शाळेत जायचं.
आणि शाळेतल्या मैत्रिणींची नावं सांग तुझ्या.
काय नाव आहे तर?
आणि या परी श्रेया मी.
अनया, परी, श्रेया.
मी.
मी म्हणजे कोण?
मी माही.
हां, मी माही. आणि अनुष्का, तुझ्या मैत्रिणींची नावं?
प्रिया,
अ, प्रिया, चांदणी, श्रुती, आर्या, सुप्रिया, प्रिया आणि काय करते तू?
ईश्वरी, ईश्वरी, अ, परी.
हं?
कोण परी?
ही पवार सरांची.
ती पाचवीत आहे.
बरं, असं देत. चला तर स्वयंपाक झाला माझा. इकडे काही याची भाजी.
आणि आज मागं.
पोरं आली काय अनुष्का? इकडे तुम्हाला म्हणलं तसं शिरा केला, दूध तापते, चपाती वगैरे झाले, पोरींचं जेवण झाले.
माझी
आणि इकडे यांचं काय चाललंय काय माहिती, काय चाललंय नियोजन मग?
हम्म?
माझी बी केस कापाय.
काय नाही, दोन्ही बाळ रंगीत कपडे घालून चालले आहेत.
हम्म
मग ह्या बाळाला विचारलं का चाललंय, तर बाळ म्हणलं आज लेझिम खेळायची.
हम्म.
हम्म
आणि चिवला म्हणलं तू का चालली आज सोमवार आहे, तर म्हणते आज उरी उड्या खेळायच्यात.
खचू.
हम्म, अनुष्काची हेअरस्टाईल, अनुष्काची केस काय झाले जरा हे होत्यात म्हणून तिचा बापकट मारून आणू म्हणलं.
हा.
हम्म.
माझा बेबी कट कापायचा.
ए तुझा नाही कापायचा, तुझा कापलाय, तू कापलाय, कापलाय तुझा.
कापायचा आहे. कापायचा आहे. कापायचा आहे.
नाही हे
कोणता कट मारायचा?
बाबा, माझं केवळ यश होती यायची आधी.
नाही,
अहो तुम्हाला सांगते मी, मम्मीने बेबी कट मारलेल्या.
तुझा बापकट मारायचा आहे, ठरलंय आपलं.
हा.
हा काय मारायचं आहे?
बापकट नाही मारायचा.
हा काय?
माझी केस
हा
मम्मीने माझी केस कापली इतकी होती परत.
तुला काय म्हणलेलं, मम्मी बरं जाऊ नको.
तुम्हीच म्हणलेला कापा.
मी काही म्हणन,
कापलेला मला
मी काही म्हणन, मला चांगली केस आवडतात, मला खराब केस आवडत नाहीत. मला स्वीट गर्ल आवडती, न रडणारी आवडते, तुझ्यासारखी स्वीट गर्ल. कसली कापायची केस, कशी कापायची सांग मला आता.
आधी चिरडीला लावायचं तिला.
अय नाटक.
नाही मेकअप केला, लिपस्टिक आणि पावडर पुसली तर काय करत नाही.
पण सांग कोणत्या पार्लर मध्ये जायचं?
कोणत्या पार्लरमध्ये जायचंय?
नाही कापायची, नाही कापायची.
कापायची चल, कापायची चल.
मी सांगते तर सांगून बी द्यायना मला.
बरं हा सांग सांग सांग.
मम्मीने कापले एवढी होती, परत नाही एवढी वाढली, आता एवढी वाढली.
बरं ठीक आहे, मग तुझा कसला कट हाणायचा? बेबी कट.
नाही म्हणायचं माझं, नाही म्हणायचं.
तू म्हणते बेबी कट आणि मी म्हणतोय बाप कट. तुला बाप कट मारायचा आहे का बेबी कट मारायचा आहे?
तिचा बेबी कट मारा, माझ्या सकाळी किसले वाढले.
हा, मला एवढी करायचं त्याच्यामध्ये.
बरं ठीक ठीक, बेबी कट मारायचा.
हम्म.
ये
तुमचं पाच रुपये.
लय रुसबाई रुसबाई रुस कोपऱ्यात बसून. बरं ठीक आहे, तुझा बेबी कट मारू. काय करायचं, आधी अनुष्काला न्यायची पार्लरमध्ये, तिथं दीड हजार रुपये खर्च आहे हिच्या केसांना.
एवढंच करणार नाही.
तिची तिचा बाप कट मारायचा.
नाही.
हा बापासारखा कट, बापाने केवढीशी केलेत बघ.
नाही.
<laughs> चला तर मित्रांनो, लय काम आहे. गौंडी मामा येणार आहे. तर असं का पाया खानतोय, पाया काय व्हायना, एवढा एवढा राहिला दोन वावाचा, तेवढा आता पटापटा जातो, ओराखतो मस्तपैकी छानपैकी. जिमला काय जायची गरज नाही, घरी जिम करायची, काम करायचं. दे पाणी दे मला प्यायला. माझ्या कॅमेरा फिरू नका, तुला फटके होईल. <laughs>
<laughs>
मित्रांनो माझी अश्विनी म्हणते लय तब्येत वाटते, लय डोहाला झालाय, जरा कमी कर, जरा व्यवस्थित राहा.
काय पण बोलत जाऊ नका. खायात दिलं नसतं तशी म्हणायची असती तर.
हा नाही मला म्हणती म्हणजे असं लय लय हे झालाय, लय असं सुटलाय तुम्ही, म्हणजे असं हे झाले, सगळेजण तसे म्हणतात मला.
<laughs>
म्हणून मी काय ठरवलं, लय काम करायचं. आता सकाळी सहा वाजल्यापासून काम करतोय, आतापर्यंत केले, आणि हातपाय पण तोंड पण धुलं नाही, आणि महत्वाचं आंघोळ पण नाही, कारण की पायच खांतोय, कारण की घामाची आंघोळ महत्वाची, या आंघोळीपेक्षा घामाची आंघोळ झाली. आता आता गौंडी मामा येईन, मस्तपैकी सगळं एकदम व्यवस्थित टेक्चर तासून काम करायचं, आणि मग संध्याकाळी निवांत पाच वाजता आंघोळ करायची छानपैकी. जा पाणी घे, पाणी घे.
ती व्यायाम करायला व्यायाम
आणि ते पेन का असं ठेवलेत, कुठं पण टाकलेत?
ते नाही टाकलं.
कुणाचं पेन येतं?
माझं बघायचं का सगळं दप्तरात येतं.
सगळं कपाटात पेन ठेवून द्यायचं. लय आणलेत म्हणून बॉक्स आणले त्यांना पेन, ह्यांना बॉक्स आणलेत म्हणून ह्यांना समजा नाही, लय पेन वापरतात हे.
ही पान ही पेन माझं आहे.
कार्टी एक सुद्धा पेन ठेवू नाही इथं.
मला ही शाळेत भेटलं, तुम्ही आणलाय कसलं बॉक्स?
उगं पेन आहे तर म्हणून उगं हे करायचं. किती पेन आहे दाखव पसत. आणि गाठ्या का म्हणून ठेवले?
थोडे.
ते दुबईचं गाठ्या आहे बा.
त्याला बेल्ट टाकून आणा, तिला बसा नाही म्हणून तिने हो का.
ती वर ठेव, वर ठेवलं तर मग हा.
तिला मी दुबईवरून आणले घड्याळ.
खाली करून टाकलं त्या घड्याळाचं.
तिने बेल्ट कसा केलाय त्याचा छान, तिला जसा ही होईल ना तसा बेल्ट टाकून आणा मस्त.
बेल्ट नाही.
हम्म.
आणि अनुष्काला हो का हे तुझं ही का ही माझं आहे ना तुझं, आणि त्याला टाइम वगैरे सगळं सेट कर की.
माझं घरात स्विच ऑफ आहे. रिटर्न टाइम
बर
अयो रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.
लय टेन्शन आहे मित्रांनो मला, काय सांगू तुम्हाला. ही असं
माझं दूध ओतू गेलं, काम वाढतं व दूध ओतू गेल्या माहिती आहे का मला. आता सगळं साफ केलंय मी किचनवरचं. ही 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 कराय काय झालं, घड्याळ ठेव धर.
वरतीच ठेव.
हो की सारखं हो.
बाय सगळ्यांना. आणि तसला आळ काय म्हणतात ती, तसला आळस इथं घालू नका.
काय झालं मित्रांनो, मला हाय मुळव्याधाचा त्रास आणि माझं औषध अश्विनीने दोन वर्ष झालं बंद केलंय.
हम्म हम्म
आणि खिचडीत टाकली मिरची.
आता काय झालंय, आणि खिचडीत टाकली मिरची आणि काल खाली काय खाली,
पोरगी पोरगी साथ द्यायला.
खिचडी.
काल खाली खिचडी आणि आज आहे दिवसभर काम लय आणि त्या मिरचीने झालाय लय त्रास
मम्मी चिरमी.
काय
मित्रांनो.
आणि तू सकाळी त्रास क्लासला
का
पप्पाला वायफाय आणायला जायचंय म्हणतो मम्मीला फोन.
मला काम आहे बाबा,
हा, आणि
लगेच येते सोडून.
मला लय काम आहे दादा.
त्याच्यामुळं खूप त्रास झालाय मला मुळव्याधाचा. आता अश्विनीला म्हणणार आहे प्लीज तेवढं मुळव्याधाचं औषध घेऊन ये
सकाळी नव्हता का क्लास?
<laughs> देऊ का आणून?
आणि आणायचं मुळव्याधाचं औषध आणू.
दोन वर्ष काय नाही ना त्रास झाला मला, है ना?
नाही झालं आज उपदावला.
बर
कशाला टाकायची खिचडीत मिरची?
आता आता औषध घेऊन येऊ मुळव्याधाचं आणि तब्येत कमी करायचं अश्विनीकडे औषध आहे ते पण तुम्हाला देऊ आपण.
हां, नाही रे तुमच्यावर रिझल्ट घेऊ, पण तुम्हाला पाळावं लागेल सगळं मी सांगेल ते.
हां हा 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 ती औषध आहे बरं का ती.
हां
हां, मग तब्येत कमी करायचं ती औषध आहे तुम्हाला. दहावीने रोज एक्सरसाइज करताना ही ती तब्येत पण कमी होते, मुळव्याध पण कमी होते, आहे ना? होईल ना? होईल का?
होईल की.
हां, डन. ठीक आहे, चला तर बाय सगळ्यांना.
त्यांना बघा.
व्हिडिओ लय झाला आणि अशी जा गाडी घेऊन ये मावशी ती सोडायला.
अहो माझं लय काम राहिलंय.
ये दोन मिनिटात सोडून पोरांना.
<laughs>
स्वीट गर्ल आहे तू, जा
नाही येत ते सोडवायला.
येते.
हो का, आता माझं धुणं राहिले, भांडी राहिले, ते इथं मिस्त्री आल्यावर चहा करावं लागेल, झाडून राहिले, कोण करायचं माझं काम, पाणी भरायचंय.
मी येते तुला
आणि वरनं पप्पा लगेच हाक मारायला चालू, उरकलं का नाही काय करते घरात, उरकलं का नाही काय करते घरात.
आता काय करतो, पलीकडली लाई पलीकडली लाईन ते थोडं राहिले ना दोन वाव खांदायचं ते राहून देतो का खांदून घेऊ.
हम्म. नाही खांदून घ्या,
लय त्रास होईल गवंडी मिस्त्री आल्या माझी लय धावपळ होईल. शिमीट शिमीट कालवू का दगडी वाहू का काय करू, पोल उभा करू का काय?
मी हाय परत नाही, माझं उरकतंय तोवर. करू कसं तरी, काय हे काम केल्याशिवाय पर्याय नाही. आता आळस करून परत लय अंगलट येईल, त्याच्यामुळे कामाला तर लागावं लागेल. आता आपल्याला वेळ आहे, निवांत आहे, एवढाच वेळ आहे आपल्याला.
ठीक आहे, चालतंय.
असू द्यात तर चला.
शाबास गर्ल माझी.
बाहेर मस्तपैकी बापू चालले आमच्या रानात.
कोण जायचं मग?
चल की येते की सोडवून तुम्हाला. जाते पोरांना आता सोडवून येते त्यांच्या शाळेत. चिऊला सोडवायची.
कपडे मा कपडे मावायचे नाही का? सॉक्स का नाही घातलं?
अहो साक्षात गावा नाही.
मी सगळं त्यांना हातात द्यावं लागतं तेव्हा त्यांचं त्यांना स्पेशल कपाट दिले तरी त्यांना त्यांचे कपडे सापडा नाहीत.
तुला जोड किती आणलेत बा? पाच सॉक्स आणले तुला, पाच सॉक्स.
गावा नाही तर
गावा नाही तर
आणि ह्या ड्रेसवर मॅचिंग होणारी चप्पल आहे, ह्या ड्रेसवर मॅचिंग होणारं सॉक्स आहेत.
काय मी ना ती शर्ट घातलेला आणि ती बूट घातलेला, सगळे म्हणायचे गुला- गुलाबी गुलाबी तरी गाल गुलाबी.
<laughs>
गुलाबी गुलाबी गाल गुलाबी होय असू दे.
कार्टून आहे ती.
लय आगाऊ आहे आईसारखी.
हो, आगाऊच पाहिजे, आगाऊच पाहिजे, नाही तर तुमची सारखी माणसं आम्हाला
आईवरच गेली. हा, जगून देतील का मित्रांनो?
जगून देणार का?
वाटतं का हिला माझा लय त्रास असेल? हा, वाटतं का?
काय?
वाटतं का मी हिला लय त्रास देत असेल?
हं.
वाटतं कुणालाच नाही वाटणार अश्विनी. कमीत कमी त्यांना माहिती संदीप दादा.
ज्याच्या त्याच्या घरातली गोष्ट ज्याला त्याला माहित असते. Bye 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 bye.
हा हा का- काय काय माहिती असतं जे जे ते सासरवास कुणाला जास्त आहे ते सगळ्यांना त्यांना माहिती आहे.
कोणाला?
हा, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. मला तुझा सासरवास आहे, माझा तुलाच नाही कावच. अगं तुम्हाला मारून टाकशील मी लय तुला त्रास दिले येरवाई.
मम्मी, एक दोर कुठे तो धुतलेला?
राहून दे आता, सॉक्स नका घालू.
इतकी वाईट आहे बाई मी? होय होय. एवढी काय पण उगं बोलायचं. बाय करा सगळ्यांना आणि कामाला लागा. चला तर बाय. जांभळ्या जांभळ्या देऊ नका.
लय त्रास झाला आज मुळव्याधाने, लय
चहा देते करून ह्यांना मस्तपैकी. का नको चहा?
मुळव्याधाने लय नको झाले आज.
मी जाते मग, तुम्हाला औषध घेऊन येते. येऊ का?
मित्रांनो, काम करतोय, तुम्हाला माहिती नाही सकाळी किती पाया फूट खणलाय माहिती आहे का? तुम्ही माणसांसारखे पाया खाणतो. हे काढलं चाळीस फूट, ते काढलं पंचवीस फूट, चाळीस पन्नास साठ पासष्ट.
सारखं पाया खांदतो. पहिला चांगला खांदून किती खोल नेला होता.
पण काय झालं, आपलं पहिलं टेक्चर बारीक होत होतं.
हम्म.
मला सगळ्या गोष्टी समजल्या. चला म्हणलं जाऊ द्या, जिंदगी में घर भी एक बार होता है और बिजनेस भी एक बार होता है, हर बार कुछ भी नहीं होता. जो होता है अच्छे के लिए होता है. बीबी अच्छी मिली, दो बेटे अच्छी मिली और घर अच्छा हो गया और भी बिजनेस अच्छा होगा और बाद में गाड़ी भी अच्छे आ जाएंगे. अच्छे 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 वाले मेरे ड्रीम है गाड़ी, और गाड़ी ऐसी लूंगा कि सब लोग देखते जा रह जाएंगे और बोलेंगे वाह सैंडी भाई वाह, तूने क्या कमाल कर दिया, जो भी किया तूने वो सही किया.
त्याच्यासाठी हात चालवा आधी.
हर कोई बोलेगा सैंडी भाई सैंडी भाई.
<laughs> आपण तर मग कुठलंच काम करणार आहे सगळे.
आ,
हर कोई बोलेगा ना सँडी भाई सँडी भाई सँडी भाई.
आ, नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं भाई और बहनों. वो क्या हो गया, वो बारामती में हर कोई मुझे क्या नाम से बुलाता है आपको पता है क्या? सैंडी. ए सैंडी इधर आ, ए सैंडी इधर आ, ऐसा बुलाते हैं सब लोग मुझे. खाली इधर उधर घर पे संधि कोई संध्या बोलता है तो कोई आओ बोलता है तो कोई पापा बोलता है तो कोई कुछ भी बोलता है, लेकिन मेरे बारामती में इमेज है उधर सब लोग अच्छे से हाय सैंडी भाई ऐसा बोलते हैं. सैंडी, मेरा नाम सैंडी है बारामती में. लेकिन इधर के लोग क्या है बोलते हैं ना, घर में किसी को इज्जत नहीं होती, ऐसा है मेरा.
<laughs> गप बसा.
हाँ, अगर घर में इज्जत होती ना तो साला मेरा वो क्या बोलते हैं, अ, मैं अलग लेवल पे हो हो जाता. लेकिन क्या है, हर कोई घर में मैं बोलते हैं ना, फिर भी घर वाले इज्जत नहीं देते, चल बाहर हो ऐसा वैसा पापा लोग बोलते हैं. लेकिन जब भी वो लोग बाहर जाते हैं तब उनको इज्जत मिल जाती है, ऐसा होता है. लेकिन चलो जाने दो, इसमें क्या है. और भाई और बहनों, मेरा हिंदी कैसा लगा आप लोगों को? मैंने ऐसा ही बोल दिया, मैं ज़्यादा बोलता नहीं, कभी बोलता नहीं. आप लोगों ने मेरे मुंह से पहली बार सुना होगा. और मैं इसको बोलता हूँ, अभी मैं चैनल हिंदी में ही निकलता हूँ. क्या है, मराठी लोग पहचानते हैं, लेकिन उनको जो हिंदी वाले हैं ना, उनको भी मराठी लोगों को इमेज पता होनी चाहिए. कसं त्यांना पण कळालं पाहिजे ये हिंदी कैसा बोलता है, है ना? इसलिए मैं बोल रहा हूँ, कभी कभी सोच लेता हूँ.
बर बास.
मैं भी हिंदी में चैनल निकालो भाई और बहनों. चलो ठीक है. अभी मैं क्या बोलते हैं, मोदी की भाषा में क्या बोलते हैं उसको? भाई और बहनों, मैं अभी बाहर जाके काम करूँगा, शाम तक काम करूँगा और क्या क्या करूँगा रे?
हमें नहीं मालूम.
हाँ.
बस.
नहीं नहीं मैं अच्छी तरह से काम करूँगा, अच्छा अच्छा वाला काम करूँगा, हाँ.
वादा है.
हाँ, मेरा आप लोगों से वो प्रॉमिस है. हाँ, मैं मैं इतना भी हिंदी गलत नहीं बोल दे, देता, मैं सही सही बोल देता हूँ. और अच्छा अच्छा बोल देता हूँ और मेरे बच्चे लोग जा रहे हैं.
चला. बाय.
हाय अनुष्का, स्वीट गर्ल. हाँ, ऐसे है मेरे घर पे बच्चे लोग. और अ, कैसा लगेगा अगर मेरा हिंदी में चैनल आ जाएगा तो, है ना ज्ञानेश्वर, कसं वाटेल? हाँ.
छान वाटेल.
हाँ, अच्छा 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 लगेगा. मेरे बच्चे लोगों को भी अच्छा लगेगा और वो भी बोलेंगे, चलो काका जी अच्छा है. हम्म, चला चला चला. अन्ना दादा, आपको कितना मार्का पड़ेगा?
नव्वदच्या पुढं.
हा, नव्वदच्या पुढे मार्क पडेगा. हा, ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, आमच्या अण्णाला नव्वद नव्वे के ऊपर चाहिए, वो क्या बोलते हैं, मार्क मिलेगा. ठीक है, चलो.
तुला माहितीये का?
हाँ.
गवडे मिस्त्रीच्या
हाँ, इकडे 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 इकडे. ते का ते क्या हो गए हैं, वो हमारे घर पे जो गावड़े मिस्त्री आते हैं क्या, वो क्या करने के लिए गौंडी मिस्त्री आते हैं, वो जब भी आते हैं ना, उनको छोकरे को उनके बाप ने बहुत कैसे कष्ट किया है. क्या किया है? कष्ट किया है, मेहनत किया है, लेकिन उनकी बेटे ने उनको निराश नहीं किया. जो हमारे यहाँ टुकड़ा मिस्त्री यानी कि गावड़े मिस्त्री आते हैं क्या, उनके बेटी को कितना मार्क मिला है?
Ninety two.
कितना?
Ninety two.
ठीक है, तेरा बाप भी काम करता है तो तेरे बाप को कितना, तेरे मेरे बेटों को कितना मिलना चाहिए?
ए, चला.
इधर आज के बाद.
नाईन्टी.
चले.
क्या?
पंच्याण्णव तरी पाहिजे.
तेरे को तो फटकाना पड़ेगा अभी. हाँ, रट्टा देना पड़ेगा, राफा. हाँ, तेरे को कितना पड़ेगा मार्क?
Ninety three.
shirt Pant आहे चांगले, पण ते नाईट कपडे घे.
Ninety three. हाँ, ठीक है, चल.
तुझं पॅन्ट हातात राहू दे.
अभी मेरी बीबी बच्चों को छोड़ने के लिए जा रही है.
मला नाही यायचं अहो एवढं.
अरे जे ये आता है तेरे को जा.
आता मी इथून मावशी तुला जमणार नाही.
हाँ, आना.
बस चिवे. अरे मी नाही का याड होत त्यात. बस की ज्ञानो.
हा ए मी कुठं बसू?
बस की तुमचे मैं तुम्हारी कार्रवाई करूंगा पुलिस स्टेशन में.
धर की.
ये लड़की बहुत लोगों को लेकर जाती है, ये गलत है. हाँ.
हा व्हिडिओ बंद करा, पोलीस यायची घरी.
हा, येऊन दे की.
नाही दप्तर.
दमानी बसा बरं का पोरांनो.
तुझ्याकडे लायसन्स आहे का?
आणि दमाने जा. चिवीला इथंच उतरव.
हम्म, इथेच उतरा.
हाँ, गलती से बे.
हवा आहे ना साखर.
हाँ है, गलती से आगे से ट्रक बिरक आ जाएंगे ना तो साइड पे ले ले.
बस चिवे खाली. बापू बरं ह्यांच्या बरं जायचे. बस की खाली.
नको मला धडा.
दप्तर दे.
अरे काय चाललंय यांचे?
बस की चिवे, मला दिसत नाही मग.
आणि चला मित्रांनो, बाय सगळ्यांना. असंच मजाने आपलं हिंदीत बोललो. कवा तरी आपल्याला येत आहे का काय बोलावं म्हणलं.
सरा बाजूला सरा.
नाही तर नाल्यातच जायला गाडी आपण.
अश्विनी दमानी जा. चला मित्रांनो, असंच हिंदीमध्ये बोललो आणि मोरचा व्हिडिओ छान येईल सगळा. बाय.